मतदारसंघाच्या सुसंस्कृतपणावर घाला घालणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा, आमदार निलंगेकर यांचं आवाहन. या निवडणुकीत काही वाईट प्रवृत्ती निलंगा मतदारसंघात प्रवेश करत असून नागरिकांचा बुद्धिभेद केला जातोय. वाईट व गुन्हेगारी प्रवृत्तीतून मतदारसंघाच्या सुसंस्कृतपणावर घाला घालण्याचा प्रयत्न होत आहे. अशा वाईट प्रवृत्तींना आळा घालून मतदारसंघाचा अभिमान व स्वाभिमान जपायचा आहे. त्यामुळे अशा प्रवृत्तींना या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची जागा दाखवा, असं आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. निलंगा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची जन आशीर्वाद यात्रा सुरू आहे. गुरुवारी अंबुलगा, काटेजवळगा, बसपूर, कलांडी, बुजरुगवाडी, केळगाव, तुपडी, हडगा, मुबारकपूर, सिंदखेड, गुंजरगा, जामगा, सोनखेड, ताडमुगळी, हलगरा व निटूर इथं ही यात्रा पोहोचली. यापैकी अंबुलगा, हलगरा व निटूर इथं जाहीर सभा झाल्या. या यात्रेत भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, औराद शहाजानी बाजार समितीचे सभापती नरसिंग बिराजदार, निलंगा बाजार समितीचे संचालक गुंडेराव जाधव यांच्यासह कालिदास रेड्डी, सुधीर काडादी, विधानसभा निरीक्षक दगडू सोळुंखे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष हरिदास साळुंखे आदी मान्यवर त्यांच्या समवेत होते. मतदारांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की मतदारसंघाचा व मतदारसंघातील जनतेचा विकास ही एकच प्रामाणिक भावना घेऊन मी आजपर्यंत काम करत आलोय, यापुढेही काम करणार आहे. पण विरोधक भूलथापा मारत आहेत, त्यांची फसवेगिरी ओळखा आणि विकासाच्या पाठीशी उभे राहा, असं आवाहनही आमदार निलंगेकर यांनी केले. त्यांनी सांगितले की महायुती सरकारनं नागरिकांना अनेक कल्याणकारी योजनांचा लाभ दिला, त्यामुळे अनेकांचं जीवनमान उंचावले. हा विकास निरंतर होत राहावा यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण दिलेल्या जबाबदारीमुळेच या सर्व गोष्टी घडल्या. निलंगा मतदारसंघाचं नाव राज्यात आदरानं घेतलं जातं. विकासाचा हा वारसा पुढे नेण्यासाठी वीस तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीला विजयी करा, असं आवाहनही त्यांनी केले. आमदार निलंगेकर म्हणाले की शेतकऱ्यांच्या हितासाठी बारा वर्षापासून बंद असणारा अंबुलगा कारखाना सुरू केला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला दर मिळाला. या जोडीला शासनाच्या विविध योजनातून शेतकऱ्यांना पाठबळ मिळाले. राजकारणात आपण नेहमीच समाजहिताला प्राधान्य दिलं असल्याचंही आमदार निलंगेकर यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.